नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर येथील आजचे वीस जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव सोलापूर येथील कांद्याला आज बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती आपण पाहूयात. सुरुवात करूया लासलगाव मार्केट येथून. लासलगाव मार्केटमध्ये कांदा बाजारभावामध्ये सुधारणा झालेली दिसत आहे. तर लासलगाव मार्केटमध्ये जर आपण आज मित्रांनो पाहिले तर इथे चारशे पन्नास नागरांमधून सुमारे नऊ हजार क्विंटल कांद्यासाठी आवक इथे दाखल झालेली आहे. तर उन्हाळा कांदा जो आहे तो कमीत कमी एक हजार दोनशेपासून ते जास्तीत जास्त तीन हजार दोनशे एक्केचाळीस रुपयेपर्यंत विकला गेला. त्याचबरोबर सरासरी तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज उन्हाळा कांदा विकला गेला शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर सोलापूर येथे आज आवक जर पाहिली तर सोलापूर मार्केटमध्ये आज पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक जी इथे दाखल झालेली आहे मित्रांनो. तर कांदा बाजारभावामध्ये राज्यात मार्केटमध्ये सुधारणा होताना पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी बाजार समित्यांमध्ये चांगली सुधारणा दिसून येत आहे मित्रांनो. तर आपण कांदा आपण टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करा. एकदम जर कांद्याची आवक वाढली तर कांदा बाजारामध्ये त्याचा परिणाम होतो, म्हणून आपण कांदा जो आहे तो आपला टप्प्याटप्प्याने विक्री करा. कां मार्केटमध्ये आवकही जास्त एवढी.